मी नंदा अमर सोनताटे, अग्रणी सोशल फाउंडेशन विटा संचालिका. आज आपल्या देशात लोकसभा निवडणुका चालू होणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या इथे सात मे रोजी मतदान होणार आहे. तरी आपल्या आपण सर्वांनी आपला अधिकार बजावण्यासाठी आपले सगळे ओळखीचे ओळखपत्र घेऊन तिथे हजर राहणे आवश्यक आहे आणि आपला देश वाचवण्यासाठी, आपला संविधान वाचवण्यासाठी आपल्याला योग्य मतदाराला मतदान करून विजयी करायचं आहे. या अनुषंगाने आपण आपला देश वाचवू शकू. जय भारत.
माझे नाव शकील काजी आहे, राहणार खानापूर. मी सर्वांना एकच विनंती करत आहे की आपण सात मे रोजी जे मतदान होणार आहे त्या मतदानाला शंभर टक्के आपण आपली नोंदणी करायची आहे. आपला भारत देश हा गुलामगिरीकडे चाललेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला शंभर टक्के मतदान योग्य त्या उमेदवाराला आपणाला निवडून द्यायचे आहे.
नमस्कार, मी आयेशा सनीकर. येत्या मंगळवारी जे मतदान आहे त्या मग त्या मतदानामध्ये मतदान करून आपला हक्क आणि अधिकार मिळवा. या वोटामध्ये जी ताकद आहे ती आपला पूर्ण देश देशामध्ये परिवर्तन आणू शकते, पूर्ण देश बदलू शकते. संविधानाने हक दिलेल्या हक्काचा योग्य वापर करा आणि योग्य निव व्यक्तीला निवडून आणून देशामध्ये परिवर्तन घडवून आणा आणि मतदान करा.
मित्रांनो, मी कबीर हनुमंत कांबळे, अग्रणी संस्थेचा संचालक या नात्याने सगळं सर्व जनतेस आवाहन करतो की तुम्ही सात तारखेला जे मतदान आहे त्यात तुम्ही सक्रिय सहभाग घ्यावा. मला तुमचा जो सरकारविषयी जो रोष आहे, उद्रेक आहे, द्वेष आहे तो बाहेर काढायचा असेल आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नातील भारत घडवायचा असेल तर तुम्ही तुमचा हक्क पूर्णपणे क्षम पूर्ण क्षमतेने आणि बुद्धिमत्तेचा कस लावून बजावा. ही संविधानाबद्दल जी काही तुमचे मतं असतील त्यात तुम्हाला योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला तुम्ही उत्स्फूर्तपणे मतदान करावे ही संस्थेतर्फे आम्ही आवाहन.
जय संविधान. मी मुनीर शिकलगार, अग्रणी संस्था सचिव आहे. येत्या सात तारखेला सार्वत्रिक लोकसभेची निवडणूक होणार आहे. त्यामध्ये आपण बुद्धी आणि लक्ष एकाग्र करून आपला मताधिकार बजवायचा आहे. आपला देश स्वतः धोक्यात आहे आता, तर देश, लोकशाही आणि आपले संविधान वाचवायचं असेल तुम्ही योग्य आणि विचाराच्या योग्य धोरण ठरवणाऱ्या आणि योग्य वचन दिलेल्या उमेदवाराला मतदान करा आणि आपला देश घडवा, देश वाचवा, संविधान वाचवा. आणि इथून पुढं आपल्याला संविधानानुसार जे कोणी राज्य करेल त्याच्या बाजूनं आणि त्याच्या बरोबर राहिलं पाहिजे. जय संविधान, जय लोकशाही.